नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांनी लिहिलेल्या संविधानामुळे आज लोकशाही अबाधित आहे असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. मी विक्रम प्रतिभा भवनराव पाचपुते 226 श्रीगोंदा विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने संत शेख मोहम्मद महाराज साक्षी ठेवून शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीयच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
श्री अभिजित पाटील, श्री अमोल पाटील आणि त्यानंतर श्री राघवेंद्र पाटील.